भारत माता की जय! वंदे वंदे भारत माता की जय! वंदे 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 वंदे.
हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा! हर घर तिरंगा!
माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभर हर घर तिरंगा अभियान सुरू आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यातील पेठ वडगाव या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी वडगाव शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. या ठिकाणी वडगाव शहरातील सर्वच्या सर्व शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी, NGO संघटना असतील, पक्ष असतील, सर्वजण या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले व या अभियानाची सुरुवात आज वडगावातील नगरपालिका चौकातून करण्यात आली. आपल्यासोबत डॉक्टर अरविंद माने या ठिकाणी आहेत. दादा, काय सांगाल, आज अतिशय मोठ्या प्रमाणात चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या तिरंगा रॅलीला मिळालेला आहे. आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, काय सांगाल?
केंद्र सरकारच्या वतीने पूर्ण भारत देशामध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व देशभरात एक मोठा उत्साह असून भारत सरकारच्या माध्यमातून हर घर तिरंगा तसेच तिरंगा रॅली, तिरंगा यात्राचे नियोजन आयोजित केलेलं आहे. त्या अनुषंगाने आज पेठ वडगाव शहरामध्ये आज खूप मोठ्या पद्धतीनं, खूप मोठ्या उत्साहात तिरंगा यात्रा पूर्ण वडगाव शहरामध्ये निघालेली आहे. या यात्रेमध्ये सर्व शासकीय प्रशासन तसेच सर्व शालेय विद्यार्थी तसेच सर्व स्थानिक संघटना यांच्या सहभागातून ही चांगल्या पद्धतीनं रॅली निघालेली आहे आणि या रॅलीबद्दल जे जे सर्व सहभागी झाले त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
वडगावचे माजी वडगावचे माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी या ठिकाणी आहेत. शेटजी, काय सांगाल?
केंद्र शासनानं हर घर तिरंगा घर घर तिरंगा हे एक अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्सवच साजरा करायचा अशा पद्धतीनं आपल्याला गेल्या अनेक वर्षापासून चालू केलं आहे. त्याची जनजागृती होणं या हेतून आज वडगाव नगरीमध्ये आपण ही रॅली काढली. या रॅलीला अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि यातून आपल्याला एक संदेश द्यायचा होता की प्रत्येक घरामध्ये 15 ऑगस्टला तिरंगा हा फडकवला पाहिजे. जशा पद्धतीनं आपल्या गुढीपाडव्याला आपण गुढीपाडवा साजरा करतो तशा पद्धतीनं हा एक मोठा सण आहे आणि हा सण अतिशय चांगल्या पद्धतीनं देशाच्या स्वातंत्र्याचा सण आहे आणि हा सण उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा करावा याची जनजागृती करणे हा त्याचा मुख्य हेतू होता. आणि ह्यामध्ये नगरपालिका, भारतीय जनता पार्टी आणि इतर सगळे पक्ष आपण सर्वांनी मिळून अतिशय चांगल्या पद्धतीने ही रॅली काढली. तर याचा उद्देश सगळ्या नागरिकांना मी आवाहन करतो, आपण सर्वांनी 15 ऑगस्टला आपल्या घरावर तिरंगा फडकून हा साजरा करूया. धन्यवाद.
तिरंगा अभियान रॅली या ठिकाणी राबवण्यात आली, काय सांगाल?
वडगाव नगर परिषद, वडगाव सर्व नागरिक, विविध क्षेत्रातील विविध पक्षाचे पदाधिकारी, नागरिक, व्यावसायिक यांच्या सहभागाने वडगाव विद्यार्थी या सर्वांच्या सहभागाने वडगाव शहरामध्ये हर घर तिरंगा रॅली आज काढण्यात आली. अत्यंत उत्साही सहभाग विद्यार्थी नागरिकांचा होता आणि आज 13 तारीख ते 15 तारीख या आपल्या सर्व नागरिकांनी, वडगाव शहरातील सर्व नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा फडकावून तो 15 तारखेला संध्याकाळपर्यंत हा फडकवावा आणि आपला देशाभिमान असाच जागृत ठेवावा. या अभियानामध्ये वडगाव शहरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आणि या देशसेवेच्या चळवळीला मोठा प्रतिसाद मिळाला. याबद्दल सर्व नागरिकांचे वडगाव नगर परिषद यांच्या वतीनं खूप खूप आभार आणि धन्यवाद.
माता की वंदे वंदे भारत माता की वंदे वंदे.
असं कसं काय रे?
चापायला.
भारत माता की
शिवाजी महाराज की जय! भारत माता की जय!